हॅलो एव्हरीबडी फ्रेंड्स, आज तुम्हाला मी घेऊन आलेली आहे पावभाजी. सगळ्या भाज्या कट करून कुकरमध्ये रेडी करून ठेवलेले, मीठ घालून रेडी करून ठेवलेले. इथे पॅन ठेवलेले, जिरा घालून आणि इथे मी कढीपत्ता घालून कांदा सुद्धा इथे घातलेले. पाहू शकता तुम्ही इथे ह्याला खरपूस भाजून घ्यायचं. त्यानंतर इथे अद्रक लसूण पेस्ट सुद्धा मी इथे घातलेलं आहे फ्रेंड्स. छानपैकी याला सुद्धा खरपूस भाजून घ्यायचा. आणि त्यानंतर मी इथे घालते फ्रेंड्स हिंग पावडर आणि पाव चमचा हल्दी पावडर सुद्धा घातलेले आणि टमाटा सुद्धा कापून ठेवले, ते सुद्धा इथे मी 3 टमाटे घेतलेले, ते सुद्धा इथे म्हणजे घातलेले आहे. त्यानंतर इथे घरगुती मसाला, लाल तिखट पावडर, ते इथे मी 2 ते 3 चमचा इथे टाकलेले आहे फ्रेंड्स. ह्याला सुद्धा रंग छानपैकी परतून घेऊया. रंग बघा फ्रेंड्स काय सुरेख आलेले आहे. त्यानंतर इथे मी घालते पावभाजी मसाला, अंदाजाने मी इथे टाकलेला आहे फ्रेंड्स. तुम्ही पाहू शकता कलर बघा किती छान कलर आलेला आहे पावभाजीचा रंग बघा. असं मी रंग खूप छान रेडिश कलर आलेले आणि स्मॅशरने एकदा छानपैकी स्मॅश करून घेऊया. कुकरचं झाकण काढून ह्याला सुद्धा एकदा छानपैकी स्मॅश करून घ्या सगळ्या भाजीला. बघू शकता तुम्ही किती छान स्मॅश झालेले आहे. भाजी सुद्धा छानपैकी शिजलेला आहे आणि ते मसाला आपण केलेलो हे सगळं स्मॅश केलेला भाजी त्याच्यामध्ये ओतून घेऊया आणि ह्याला सुद्धा छानपैकी एकदा सर्व जिन्नस परतून घेऊया. पाहू शकता कलर बघा काय सुरेख रंग आलेला आहे. त्याच्यामध्ये पहिला टाकलेला मीठ, त्यानंतर सुद्धा आपण थोडंसं परत एकदा फ्रेंड्स मीठ टाकूया. इथे मला थोडा कमी वाटलं तर इथे मस्का घालूया. मस्का बिना तरी पावभाजी अधुरा आहे. तर ह्याच्यावर आपण घालूया थोडीशी कोथिंबीर. पाहू शकता रंग बघा किती छान सुरेख रंग आलेला आहे. त्यानंतर इथे मी पॅन ठेवलेला छानपैकी मस्का लावून त्याला पाव छानपैकी असा अलटून पलटून छानपैकी शिजून घेतलेला आहे. मस्तपैकी असा गरम करून घेते, पाहू शकता तुम्ही फ्रेंड्स इथे. आणि एका प्लेटमध्ये ते सर्व केलेलं आहे. त्याच्यावर सुद्धा थोडीशी मी इथे घातलेले आहे मस्का रेडी केलेली, त्याच्यावर कोथिंबीर कांदा सुद्धा मी इथे लिंबू पिळून रेडी करून ठेवलेला आहे. तर पाहू शकता प्लेट रेडी झालेला आहे. तुम्ही कशी वाटली आहे पावभाजी मला कमेंटमध्ये नक्की सांगा फ्रेंड्स. तर असंच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला मी घेऊन येणार आहे. तर कशी वाटली तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तर लाईक अँड शेअर जरूर करा. तर असंच आपण घरात मुलांना रेसिपी करून दिलं, मुलंही खुश, आपणही खुश. Thank you for watching.